लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत. महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही बाजूनं ही निवडणूक प्रतिष्ठेची होणार आहे असं तरी दिसतंय. कारण Shivsena आणि राष्ट्रवादी दोन गट पडल्यानंतर राज्यातली राजकीय गणित समीकरणं पूर्ण बदलली आहेत. कारण Shivsena राष्ट्रवादीतला एक गट सत्तेत आहे तर दुसरा गट विरोधी पक्षात बसलाय. त्यामुळे आता मतदार राजा येत्या लोकसभा निवडणुकीत नेमका कुणाला कौल देणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तरी सकाळ माध्यम समूहाकडून येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनमत समजून घेण्याच्या हेतूनं एक सर्वेक्षण करण्यात आलंय. त्यात राज्याची राजधानी असणाऱ्या म्हणजे देशाची आर्थिक राजधानी आणि राज्याची राजधानी असणाऱ्या Mumbai आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला किंवा ते ज्या ठाण्यातून येतात त्या Thane जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघाविषयी चर्चा करण्यासाठी सकाळच्या Mumbai आवृत्तीचे संपादक राहुल गडपाले सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, सकाळमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, पहिलाच प्रश्न आहे, सकाळनं जे सर्वेक्षण केलंय त्यात काय निरीक्षणं समोर आली आहेत, म्हणजे सर्वे फाइंडिंग्स काय सांगतायत आपल्याला?
आत्ताचा जो काही सकाळचा सर्वे हाती आला आहे त्याचे रिझल्ट्स असं सांगतायत की यावेळेसच्या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना भाजप हा जो पक्ष आहे, ज्या पक्षाची गेल्या 2014च्या निवडणुकीपासून आपण बघतोय की त्यांची निवडणुकांमध्ये सगळीकडे सरशी होताना दिसते, तर या निवडणुकीत मात्र महाविकास आघाडी किमान Mumbai एरियात का होईना त्यांना थोड्याफार प्रमाणात एकदम जोरदार टक्कर देताना दिसते आपल्याला. या सर्वेचा जर रिझल्ट आपण बघितला तर या सर्वेच्या रिझल्टप्रमाणे NDAला इथे 5 जागा जवळपास मिळण्याची शक्यता आहे आणि MVA जी महाविकास आघाडी आपण ज्याला म्हणतो त्यांना 6 जागा मिळण्याची शक्यता जी आहे ती या सर्वेच्या अंदाजानुसार वर्तवता येऊ शकते.
सर, म्हणजे आता कुठेतरी महाविकास आघाडी आणि महायुतीत तगडी फाईट होणार आहे असं दिसतंय, पण मुंबईकरांचा कौल जर आपण विचारात घेतला तर तो कुणाच्या बाजूनं असेल, त्याविषयी काय कळतंय, महाविकास आघाडी की महायुती?
निश्चितपणे Mumbai चा जर विचार केला की तुम्ही जसं सुरुवातीला उल्लेख केला की Thane जिल्हा, एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आणि त्यासोबतच जर आपण जर वेगळ्या पद्धतीने विचार करायचा म्हटला तर Shivsena हा मुळात मुंबईकरांचा जीव की प्राण असलेला पक्ष आहे आणि त्या शिवसेनेसोबत एक प्रकारची बांधिलकी मुंबईकरांची आहे. मराठी माणूस, त्याचं अस्तित्व, त्याचं संरक्षण या अनुषंगाने शिवसेनेसारख्या पक्षाकडे मराठी अस्मितेच्या अंगाने बघण्याची मुंबईकर माणसाला सवय आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने शिवसेनेचे 2 तुकडे झाले, 2 गटांमध्ये हा पक्ष विखुरला गेला आणि धनुष्यबाण चिन्ह जे आहे शिवसेनेचं परंपरागत चिन्ह होतं ते चिन्ह आता एकनाथ शिंदेकडे गेलंय आणि मशाल या चिन्हावर कदाचित उद्धव ठाकरेंना पुढची लोकसभा निवडणूक लढावी लागणार आहे. तर कितीही जरी म्हटलं तरी आजची परिस्थिती अशी दिसते एकंदर की थोड्याफार प्रमाणात का होईना उद्धव ठाकरे गटाच्या बाजूने लोकांच्या थोड्याशा भावना झुकलेल्या दिसतात. त्यांना किती नाही म्हटलं तरी या सगळ्या झालेल्या ज्या काही राजकीय घडामोडी होतात त्याचा थोडासा भावनिक जो फायदा आहे तो भावनिक फायदा आपल्याला उद्धव ठाकरे गटाला या निवडणुकांमध्ये या कलाच्या अंदाजामध्ये सुद्धा लक्षात येतंय की तो थोडासा MVA कडे झुकताना दिसतोय. ही MVA नावाची जी काही नवीन मोठ उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले या सगळ्या त्रिकुटाने येऊन योजली होती, ज्या पद्धतीने त्याचं सरकार पाडण्यात आलं, ही जी सगळी राजकीय प्रोसेस होती त्या प्रोसेसच्या बाबतीत थोड्याफार प्रमाणात मला वाटतं मुंबईकर मतदार नाराज दिसतोय आणि त्याचा परिणाम त्यांनी MVA जी आहे, MVAच्या पारड्यामध्ये थोडंसं झुकतं माप टाकलेलं आपल्याला दिसतंय.
सर, आता आपण परत एकदा Mumbai विषयीच बोलूयात की Mumbai तले 6 मतदारसंघ आहेत, म्हणजे Mumbai शहर आणि Mumbai उपनगर म्हटलं तर, आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे या आधी जेव्हा परंपरागत युती राहिली आहे, भाजप Shivsena भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी, अशा या कायम लढती होत आल्या आहेत. पण आता आपण जसं आधी बोललो, Shivsena आणि राष्ट्रवादी दोन गट पडलेत, त्यातला एक गट म्हणजे शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा तो भाजपसोबत सत्तेत आहे. त्यामुळे ही समीकरणं कशी बदललेली दिसून येतील? म्हणजे आता तुम्ही सांगितलं की मुंबईकर काही प्रमाणात नाराज दिसून येतोय, पण याचा आपल्या सर्वेक्षणात काय निरीक्षण समोर येत आहेत?
आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने आतापर्यंतच्या निवडणुका बीजेपी आणि Shivsena या दोन्ही पक्षांनी आतापर्यंत सगळ्याच्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या सोबत लढलेल्या असायच्या. ते सोबत निवडणुकांना सामोरे जायचे, त्यांचे अजेंडा सेम होते, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यांचं एकमत होतं आणि त्या पद्धतीने ते निवडणुकांना सामोरे गेल्यामुळे त्यांची जी बाजू होती ती खूप भक्कमपणे Mumbai त मांडली जायची आणि बीजेपी आणि Shivsena या दोन्ही पक्षांना त्याचा फायदा व्हायचा. आता मात्र शिवसेनेतून जे काही गट फुटलेले आहेत तर त्यातले जे मातब्बर मंडळी आहेत, म्हणजे बोलायचं झालं तर राहुल शेवाळेंसारखा एक खासदार आहे, तो खासदार आता शिंदे गटामध्ये आहे. अलीकडेच त्यांनी रवींद्र वायकर काल परवामध्ये शिंदे सेनेमध्ये गेलेले आहेत. आणि बीजेपीचा जो हार्डकोर मतदारसंघ आहे, जसं नॉर्थ Mumbai, गोपाळ शेट्टी तिथे वारंवार निवडून आलेले आहेत अनेक वेळा. गेल्या वेळेसची जर गोपाळ शेट्टींची नॉर्थ Mumbai च्या मतदारसंघातून आलेली जर लीड बघितली तर जवळपास 7 लाख मतं त्यांनी मिळवली होती आणि त्यांच्या ज्या प्रतिस्पर्धी होत्या उर्मिला मातोंडकर, त्यांना एक 2-2.5 लाख मतांवर समाधान मानायला लागलं होतं. थोडासा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जर विचार केला तर तसं पाहिलं तर Mumbai या परिसरात राष्ट्रवादीचं तसं काही फारसं अस्तित्व नाहीये. राष्ट्रवादीचा हा जो प्रभाव आहे तो थोडासा मराठवाड्यात आणि पश्चिम Maharashtra मध्ये खूप जास्त प्रमाणात दिसतो, पण या भागात मात्र तेवढ्या प्रमाणात त्यांचा प्रभाव असल्याचं दिसत नाही. पण शिवसेनेचा जो प्रभाव आहे तो प्रभाव आजही इथे कायम आहे आणि त्याचा फटका काही काही प्रमाणात का होईना, म्हणजे जसं आपण नॉर्थ सेंट्रल मतदारसंघाचा जर विचार केला तर तिथे पूनम महाजनला कदाचित बीजेपी रिप्लेस करेल की नाही, म्हणजे कदाचित त्यांच्या उमेदवारीच्या विषयात साशंकता येते आणि कदाचित तिथे उमेदवार रिप्लेस होऊ शकतो. तो काँग्रेसचाही जुना मतदारसंघ होता. प्रिया दत्त, त्यांचे वडील सुनील दत्त यांचा हा परंपरागत मतदारसंघ होता आणि वारंवार ते त्या ठिकाणाहून काँग्रेसची लोक निवडून यायची.
सुनील दत्त.
पण 2014च्या लाटेनंतर तो मतदारसंघ बीजेपीने मिळवला. पण आज त्या मतदारसंघात सुद्धा थोडासा अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर आहे आणि म्हणूनच आपला जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये ही सीट सुद्धा MVA कडे जाण्याची शक्यता लक्षात येते आपल्याला. मुळात तसं पाहिलं तर तसा काही ठोस कॅन्डिडेट अजून तरी या मतदारसंघात MVA कडे आहे की नाही याबाबतीत खूपच डाऊट आहे लोकांमध्ये की नेमका कोण कॅन्डिडेट समोर येणार आहेत. काही प्रमाणात थोडीशी भांडणं पण सुरू आहेत अंतर्गत काँग्रेस आणि इतर पक्षांमध्ये, पण तरी सुद्धा येणारे जे रिझल्ट आहेत ते कदाचित शॉकिंग येऊ शकतात. आणि यावेळेसची जी गणितं असतील ती सगळी गणितं कदाचित याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये आपण जसं नेमकं प्रेडिक्ट करू शकायचो की लढती ती होतील त्या अशा पद्धतीच्या लढती होतील, तर काही ठिकाणी आपल्याला तिरंगी लढती सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मागच्या वेळेस किरीट सोमय्यांचं तिकीट कापून मनोज कोटक यांना उमेदवारी दिली नॉर्थ ईस्ट मधून, तर त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी चांगली मतं मिळवली होती, जवळपास दुप्पट मतं त्यांनी मिळवली संजय दीना पाटलांच्या विरोधात.
मनोज.
यावेळेस पुन्हा एकदा संजय दीना पाटील आणि मनोज कोटक हे दोघं जण पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. शिवाय Mumbai नॉर्थ वेस्टचा जर विचार केला तर Gajanan Kirtikar वर्सेस संजय निरुपम असा सामना आपल्याला गेल्या वेळेस पाहायला मिळाला होता. तो सामना पुन्हा एकदा रंगण्याची शक्यता आहे, कारण की Gajanan Kirtikar ऑलरेडी तिकडे गेलेले आहेत. पण याच्यात एक ट्विस्ट सुद्धा आहे की गजानन कीर्तिकरांचा मुलगा Shivsena त गेला आहे आता रिसेंटली, आणि Shivsena ने ऑलरेडी ती उमेदवारी जाहीर केल्यामुळे संजय निरुपम वर्सेस Shivsena असं एक नवीन भांडण यावेळेस नवीन भांडण तयार झालेलं आहे. त्यामुळे ते ही जी सगळी क्लिष्टता आहे या सगळ्या मतदारसंघांमधली, ती क्लिष्टता यावेळेस पाहायला मिळणार आहे. शिवाय साऊथ Mumbai चा जो भाग आहे जिथून Arvind Sawant मागच्या वेळेस निवडून आले होते, Arvind Sawant माजी केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत आणि त्यांच्या विरोधात मिलिंद देवरा यांना हे दिलं, पण मिलिंद देवराला अचानकपणे शिंदे सेनेने घेतलं, त्यांना आता कदाचित ते या निवडणुकीत त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून नसतील, त्यामुळे कदाचित ती सुद्धा सीट जी आहे ती थोडीशी डायसी दिसते, पण ती त्या सीटला NDAच्या खात्यात यावेळेस दाखवण्यात आलंय आपल्या सर्वेमध्ये. सेम जर सिच्युएशनचा विचार केला तर पालघरमध्ये राजेंद्र गावित आहेत MVAचे, Shivsena, तर राजेंद्र गावित यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. सुनील तटकरेंची सीट मात्र धोक्यात दिसते. सुनील तटकरेंनी अजितदादांसोबत ते राष्ट्रवादीच्या दुसऱ्या गटामध्ये गेले आणि त्यांची सीट मात्र धोक्यात दिसते आणि अनंत गीतेंना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाल्यास कदाचित पुढचे खासदार म्हणून आपण अनंत गीतेंकडे बघू शकतो.
सर, हे Mumbai आणि पालघर विषयी आपण बोललो, पण आता Thane Loksabha मतदारसंघ आणि Thane जिल्हा हा खूप महत्वाचा आहे, कारण एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे. एकनाथ शिंदेचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तोही त्या Thane Loksabha मतदारसंघात येतो आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून खासदार आहेत आणि कल्याणमधला जो लोकसभेच्या जागेचा तिढा होता त्यावरून होणारे वाद हे सगळ्या Maharashtra ला आता परिचित आहेत. त्यामुळे Thane जिल्ह्याकडे कसं बघायचं, ठाणेकर नेमका कुणाच्या बाजूने कौल देतील, आपल्या सर्वेक्षणातली निरीक्षणं काय आहेत त्याविषयी?
आपल्या सर्वेक्षणातली निरीक्षणं बघितली तर राजन विचारे कदाचित पुन्हा एकदा रिपीट होतील असं.
कारण की तिथे थेट शिंदेचा सहभाग असल्यामुळे तिथे किती नाही म्हटलं तरी राजन विचारे हे शिंदेच्या अत्यंत जवळचे जुने सहकारी असून सुद्धा ते शिंदेसोबत गेले नाहीत, उलट ते बाळासाहेबांसोबत, बाळासाहेबांच्या शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले आणि त्याचा फायदा कदाचित त्यांना पुढच्या निवडणुकीत सुद्धा मिळू शकतो. ते पुन्हा एकदा खासदार म्हणून रिपीट होण्याची तिथे दाट शक्यता आहे आणि आपल्या सर्वेचा सुद्धा जो कल आहे तो MVA ला ही सीट जाईल अशाच स्वरूपाचा आहे. दुसरा जो पार्ट आहे ठाण्याला लागून असलेलं जे कल्याण आहे, कल्याणमधून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी मिळणं आता जवळपास निश्चित झालंय.
हो.
गेल्या वर्ष दीड वर्षापासून त्यांच्या उमेदवारीवरून अनेक वाद सुरू होते. बीजेपीची लोक वारंवार त्या उमेदवारीवर दावा करत होते, पण बीजेपीच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि आता श्रीकांत शिंदे हे तिथून पुढचे खासदार असतील असा आपल्या याचा सुद्धा कल आहे. आपला सर्वे सुद्धा तसंच सांगतोय की पुढच्या निवडणुकीत श्रीकांत शिंदे तिथे पुन्हा निवडून येण्याची शक्यता आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी गेल्या काही काळात विशेषतः कल्याण आणि Thane या दोन भागांमध्ये खूप विशेषतः लक्ष देऊन त्यांच्याकडे असलेल्या मुख्यमंत्री पदाचा फायदा घेऊन त्यांनी त्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. Mumbai तल्या जो खड्ड्यांचा वर्षानुवर्ष तेवत राहिलेला जो प्रश्न आहे त्याच्यावर लक्ष देऊन त्यांनी पूर्ण Thane आणि कल्याणमधले रस्ते पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचा ज्या पद्धतीने झपाटा लावला होता, तर त्याचा परिणाम आणि त्याचा फायदा, या दोन्ही गोष्टींचा फायदा त्यांना येत्या निवडणुकीत मिळण्याची दाट शक्यता आहे.
सर, हे आपण Shivsena आणि राष्ट्रवादीच्या दोन गटांमधून दोन गटांमध्ये फूट पडली आणि त्यामुळे मग जे काही राज्याची राजकीय गणित समीकरणं बदलली त्याविषयी आपण बोललो. पण ओव्हरऑल Mumbai आणि ठाण्यात भाजपला काय फरक पडणार आहे, म्हणजे भाजपला त्याचा फायदा कसा होणार आहे, याविषयी आपल्या सर्वेक्षणात काही निरीक्षणं समोर आली आहेत का?
भाजपाला ओव्हरऑल जर तुम्ही सगळीकडे बघितलं तर गेल्या वेळेस जेवढ्या जागा मिळाल्या तेवढ्या जागा मिळण्याची शक्यता यावेळेस कदाचित नाहीये. यावेळेस किती नाही म्हटलं तर हे जे काही फोडाफोडीचं राजकारण बीजेपीने गेल्या काही वर्षांमध्ये केलंय त्या फोडाफोडीच्या राजकारणाचा त्यांना काही प्रमाणात का होईना परिणाम 100% भोगायला लागणार आहे आणि त्या परिणामांना सामोरे जाण्यासाठी त्यांनी सज्ज राहावं असंच मला वाटतं की यावेळेस त्यांची जी स्थिती आहे ओव्हरऑल, मागच्या निवडणुकीत जर तुम्ही बघितलं तर NDAने टोटल असे मिळून 48 जागा लढवल्या होत्या आणि त्यातल्या 41 जागा ते जिंकले होते. काँग्रेस सारखा जो पक्ष, जो आपण म्हणतो की सगळ्यात स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणून आपण जर ज्या पक्षाकडे बघायला पाहिजे, तर त्या पक्षाची स्थिती अशी झाली होती मागच्या वेळेस की त्यांना फक्त एकच खासदार मिळाला होता आणि त्याही खासदाराचं नंतर मध्यंतरी गेल्या काही महिन्यांपूर्वी निधन झालं. सो काँग्रेस सारख्या पक्षाची जी स्थिती तेव्हा इतकी वाईट होती, ती स्थिती आता तशी राहिलेली नाही. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा काट टाकून पुन्हा एकदा बाहेर यायचा प्रयत्न करतोय. थोडी धडपड त्यांची चाललेली दिसते, त्यांच्यामध्ये खूप अंतर्गत धुसफूस आणि खूप अंतर्गत मारामाऱ्या आहेत. तरी सुद्धा काँग्रेस विदर्भात काही ठिकाणी आणि इतर भागांमध्ये, Mumbai त सुद्धा काही ठिकाणी ते मुसंडी मारण्याची शक्यता आहे. पण बीजेपीच्या ज्या ओव्हरऑल सीट्स आहेत त्याच्यामध्ये म्हणजे मागच्या एवढे जरी सीट्स येणार नसल्या तरी बीजेपी हा Maharashtra त सुद्धा सगळ्यात मोठा पक्ष असेल यात काही शंका मला वाटत नाही.
सर, महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या जागा वाटपाचा तिढा अजून कायम आहे. त्यामुळे आपण आता Mumbai ठाण्यातल्या ज्या लक्षवेधी लढतींविषयी आपण आधी बोललोच आहोत, पण तरी त्यातल्या त्यात आपण जे 11 मतदारसंघ आहेत त्यातल्या कुठल्या लढती या खूप महत्वाच्या असतील, त्या प्रतिष्ठेच्या होतील आणि मग तिथले संभाव्य उमेदवार कोण असतील?
संभाव्य उमेदवारांचं म्हणायला गेलो आपण तर मला वाटतं की पालघरमध्ये राजेंद्र गावित हे उमेदवार असण्याला काही अडचण नाहीये, तिथल्या विषय बऱ्यापैकी क्लिअर झालेले आहेत. सुनील तटकरे पुन्हा एकदा रायगडमधून असतीलच, ते राष्ट्रवादीकडून निवडणूक लढतील. पण अनंत गीते जे आहेत त्यांच्या विरोधात, अनंत गीतेंची यावेळेसची बाजू जरा स्ट्रॉंग दिसते. त्यांना शिवसेनेच्या ओव्हरऑल झालेल्या सगळ्या याचा थोडासा सहवेदना ज्या लोकांच्या आहेत शिवसेनाबद्दलचा त्याचा फायदा मिळणार आहे. कपिल पाटलांच्या विरोधात पुन्हा एकदा काही नवीन चेहऱ्यांना ट्राय करण्याचा प्रयत्न जे आहे तो महाविकास आघाडीच्या माध्यमातून केला जाणार आहे. कदाचित राष्ट्रवादी त्या ठिकाणी पिक्चरमध्ये येण्याची दाट शक्यता अलीकडच्या काळात निर्माण झाली आहे, तर तिथे एक नवीन चेहरा पुन्हा समोर येऊ शकतो. श्रीकांत शिंदे पुन्हा एकदा रिपीट होतील अशा सारखीच स्थिती आहे. सो मला वाटतं की बऱ्यापैकी शिवसेनेला ज्या ओव्हरऑल जागा जेवढ्या मागच्या वेळेस शिवसेनेने 23 जागा लढवल्या होत्या आणि त्यातल्या 18 जागा त्यांना मिळाल्या होत्या. तर आता बीजेपीने निगोसिएशनच्या पॉईंटलाच अशा पद्धतीने सुरुवात केली आहे की कदाचित एवढ्या मोठ्या संख्येने जागाच शिवसेनेला मिळणार नाही. त्यामुळे जो काही फायदा या दोन्ही पक्षांच्या आणि एकत्रित हिंदुत्वाच्या राजकारणाचा मिळवायचा आहे तो सगळ्याचा सगळा फायदा बीजेपीला मिळणार आहे. सो काहीही करून मॅन टू मॅन मार्किंग करून कुठल्याही परिस्थितीत सगळ्याच्या सगळ्या जागा आपल्या पारड्यात टाकणे याच्यासाठी बीजेपीच्या पीने अजेंडा सेट केलेला आहे आणि त्यासाठी ते राष्ट्रवादीचा दुसरा अजित पवारांसोबतचा फुटीर गट आणि एकनाथ शिंदे या दोघांचीही मदत घेतील आणि त्या दोघांचे काही उमेदवार असे होऊ शकतं की कदाचित ते कमळाच्या चिन्हावर सुद्धा निवडणूक लढण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्याचा फायदा निश्चितपणे बीजेपीलाच होऊ शकतो.
तर सकाळ समूहानं जे सर्वेक्षण केलं होतं त्यातली काही महत्वाची निरीक्षणं होती ती आपण MMR region, Mumbai आणि Thane, पालघर, रायगड या लोकसभा मतदारसंघांविषयी आता आपण चर्चा केली. त्यामुळे सर आपले खूप खूप आभार, आपण याविषयी मार्गदर्शन केलं आणि याविषयी विश्लेषण केलं त्याबद्दल. तर आता आपण इथेच थांबूयात. राजकीय घडामोडी वाचण्यासाठी पाहत रहा सकाळचं YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज अजूनही फॉलो केलं नसेल तर ते आवर्जून करा.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.